पार्टी जोरात चाललेली आहे आमची. टकमक वरती मस्त सगळे खातात आहे. आपला टकमक किल्ला उतरताना आलू दिसले. संदीप भाऊ आलू काढतात आहेत. संदीप भाऊने अचानक, कारण संदीप भाऊंना खूप सारी माहिती आहे झाडांची, झाडांबद्दल. पावसातून शक्यतो टाळा इकडून, कारण कडे कपार आहेत, दगड पडण्याची शक्यता असते. चल हां हां इथून. हां, काही मुलं फोटोसाठी इकडे जातात. ह्या टोकावरती झेंडा, इकडे झेंड्याचा बुरुज. आता परत लेफ्टला.
दगडाने दगडात
हां, हायला खरंच तेजूला आणि गौरीला असं मांडलं पाहिजे. आम्हाला वाटलं हा समोरचा झेंड्याचा बुरुज असेल, पण किल्ला अजून वरती आहे.
त्याने सगळ्यात फर्स्ट आली.
ढगात आपल्याला जायचं आहे.
बापरे,
हे गौरी, तेजू, आपल्या ढगात जायचं, ढगात. हे ढग ढग.
पुरा. आता आंघोळ
गौरी थांब,
तरी पण अजून ते दोन पोरं असतील पुढं.
पण करायची आहे.
टक्के चालला तुम्ही, 1% राहिलं.
1% बाकी राहिला आहे. आमची तेजू बा धावते. मारी टोपी तेजूच्या. तेजू भेंडी कात्रजच्या सिंहगडला तुला नेलंच पाहिजे आता.
मग तुम्ही तो डबा खोला लगेच.
तुझी काठी कुठे आहे?
माझी काठी तुमच्याकडे होती ना?
तिथं ठेवली होती मी.
मी ना बघितली.
हा, मग तिला आठवण करून घ्यायची आपली काठी.
तर पटकन चढायचं होतं म्हणून.
हा, आता झाली.
हे आमचं पोर बघ, हे बारका कवडा बघ.
तेजू बाबा,
तेजू संध्याकाळी शाळ श्रीफळ
कोई भी हालत में नंबर नहीं दे सकते.
टकमक गडाकडे इकडे राईटला, लेफ्टला लेफ्टला, डाव्या बाजूला.
आबा आबा इथून आबा वाचायचा. टकमक गडाकडे
ते पाऊस पडतो.
पाऊस पडू दे.
तू कशी म्हणणार?
हे इकडून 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 या,
कुठून?
इथं इथं इकडून तेजू चढ तिथे, इथून चढ, इथून इथून चढ, इथून चढ.
इकडून या, खाली उतरा.
गौरी इथून, गौरी इथून, इथून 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 चढ तू, इथून चढ.
बाबा बाबा थांबा, मी जाते.
चढू नको इथून, इझिली आहे, चढायची गरज नाही. बरोबर काय दिली तेजू?
तेजूचा दुसरा नंबर गेला आणि माझा पहिला नंबर.
हे नंबर नाही बोल नका.
ए नंबर तेजू आपला आले तर वरती, आता काय टेन्शन नाही, सावकाश आहे आता.
हे माझा पहिला नंबर आला.
नंबर वगैरे काही नाही.
नाही, तेजूचा एक नंबर,
नाही काका.
तेजूचा एक नाही. थांब, खाय पाठी थांब, याच्या पाठी थांब, पाठी थांब त्याच्या.
थांब निसता तिथं थांब, थांब तेजू घेतो मी, थांब. निसता जीव खालीवर,
थांब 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 थांब, नको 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 नको.
निसता तिचा जीव खालीवर. त्या दोघी जण पुढे गेले त्या. नंबर राहते नंबर. हा इकडून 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 या. इकडून बेस्ट, इकडून या साईडने या.
काका, ए ती काठी काठी काठी.
गौरी पुढे थांब, सावकाश, बरोबर नको.
हे पोर बघ आमचं,
काका गौरीची काठी घ्या. हे घ्या,
आईच्या गावात ह्या पोराच्या.
हे घे काठी.
हा राहू दे राहू दे, घेतो चल. तेजो तेजो थांब, तेजो थांब.
काका इकडं.
हा थांब, तिथंच थांब तू जरा.
ओ थांब रे बाबा,
अगं थांब, हे थांब तर दे. त्या आईला हे पण आहे ना, ऐकणार नाही का नाही.
चल
आय
थांब थांब थांब, मी वरती जातो, थांब.
थांब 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 थांब, इकडे पाठी पाठी थांब.
गौरी पाटी ये,
कोण रडते? कोण रडत नाही, लोक ऍक्टिंग करते का? लावण नाही थांबा.
लावून नाही ते.
युट्यूब चॅनलला पण टाका. बॅग बघ, बॅग.
काय ना ए वाग्या,
इकडे बघ, आय पाणी भरतोय.
ए वाग्या, ये तू पण पाणी दे.
पार्टनर आहेत, पार्टनर ते.
पार्टनर आहेत ना.
पण त्याने आपल्या अर्ध्याचं लागलं.
थांब, तुला वरती गेल्यावर खायला पण देतो त्याच्या हातात.
फायनली दरवाजात पोहोचलोय टकमक किल्ल्याच्या.
हा हे असतं ना, हा धुका नाही हाय म्हणून.
इकडे जेवण.
चल तिकडे चला, तिथे
जायचं, चला चला
झाला एवढाच पॅच आहे.
एंड कर चला. त्याने येऊ दे त्यांना जमणार.
नॉनस्टॉप
हा वाट हवी कडे चला इथं आबा.
काय वाट आहे?
आयला
फोटो काढत
दरवाजा किल्ल्याचे अवशेष काहीच नाही आहेत, फक्त हे दरवाजाचे जोते आहेत, फक्त
चढलेला
फोटो काढत फोटो काढ.
उंबरठे बस
फोनच नाही.
आणि पुढे बघू काय काय.
एवढंच. पुढे बघावं लागेल, तिकडे एक बुरुज आहे आणि सगळं धोका आहे.
लावण्य
हिल स्टेशन खूप छान आहे. Wow, Teju topper, Teju Gauri topper आहेत.
topper Teju Gauri topper.
आरोही पण होते. आरोही
आरोही पण topper. Yes yes
हलवली
आलेली नाही. आलो नाही
yes yes
हलवली हलवली.
आरोही. आरोही आरोही.
yes yes yes. या तिघांना एक नंबर.
मानले पाहिजे, लहान पोरं पुढे आहेत.
आणि
एक टॉपला एक एंडला.
हा बॉटम.
बाबा
संध्याकाळी शाळ श्रीफळ नारळ देऊन बाबा सत्कार करायचा आम्हाला.
हा
हा धुका जातोय ना.
शाळ म्हणजे आपल्या आपली ओळख घेतली
रायगडवर पण असेल धुका.
तेजूचा मोठा बुके देऊन.
आणि श्रीफळ म्हणजे नारळ.
हे देवा, हा माणूस काल रडत रडत चढत होता, पण आज न रडता start to end.
उलटा करत
Yes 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 yes.
finally गडा आलो म्हणा.
आणि आता उतरताना प्रत्येकाचा बॅग पाहिजे,
अरे असा काय, अरे हा तिकडे गेला,
हा
हा
हा तिथे गेला, हा
नाहीतर
हा
हा हा तो दिसतच होता कोणला तो.
पहिला हाय नंतर हाय ना दिसत ना.
चला ढगातून.
कुठे गेला तर ढगात गेलेला आहे.
अरे लोक विमान घेऊन जातात ढगात, आम्ही बघा चालत आलो, स्वतः चालत चालत ढगात आलो.
हे कॅम्पेनिंगला येतात असतील लोक इथे. हे काय व्हिडिओ काढलेत गेले, हे काय
चला व्हिडिओ आहे चालू.
येऊया का एकदा इथे?
मग
हे येऊया परत एकदा. हे
अजून एक आहे, अजून एक दिसतोय.
अजून एक दिसतोय.
कुठं दिसतंय?
फायनली गौरी पोहोचलो. वाघा ना यार, खतरनाक, काय दिसत नाही.
ए, जास्त पुढे नाही, ह्या दगडावरती. खाली काही दिसत नाही, लक्षात ठेवा, फक्त हवेचाच आनंद घेणार आहोत.
ए ससे ससे नको मारू. ए
ससा, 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 ससा.
ससा पळाला.
ससा, ससा, तो बघ गेला.
हे चला ना यार.
ससा पळाला.
तो आणेल बाजूला आणेल तो.
हे बघितला तुम्ही, आवाज ससा गेला.
ए ससा काढणार का?
हा वाव,
या भाऊ इथे
त्या बघितलं वरती ते.
what a beautiful.
जाऊ द्या.
ए, खतरनाक.
हे कसं आहे?
राजाला राजाने जिंकून या जगभरी शिवबाला
आईला महाराज की हा टोक दिसलाच नाही आम्हाला, हा टोक दिसलाच नाही.
जय.
खाली आलो पण आलो वरती आहे.
अजून एक टोक आहे वरती.
ती दोघं पळत येणारी कोण होती माहिती आहे का दिनभाऊ?
हा
DN trekkers ज्ञानेश्वर नाईक नाही का तो?
होय का? हा कुठ
तो होता. तो बाळाने ओळखलं नाही त्याला अक्षरशः.
दोघं दोघं
पार्टी जोरात चाललेली आहे आमची.
मी काय होतोय,
टकमकावरती मस्त सगळे खातात आहेत.
ओ संजू भाऊ, डबल
नाही
चिवाडे आहेत काय?
Yummy yummy.
Yummy yummy
ये सोच कैसा है पता है?
बदल बदल दे ना.
संजो घ्या परत घ्या.
गौरी,
दोन दोन देतो पहिले, थांबा.
हाय हाय परत येईल, दोन दोन येतील.
ठीक आहे, पहिले दोन दोन घेत चला, पहिला दोन द्यायचा, नंतर वाढत जाऊ.
आमचा नाश्ता चाललाय.
अरे मला द्या
ठीक आहे.
प्लेट घ्या तुम्ही.
पाणीपुरी बघ, पाणीपुरी आहे ना बघ, पाणीपुरी शेव पाणीपुरी.
सागर भाऊ फायनली आलेले आहेत आता. 4 तासांचा ट्रेक कंप्लीट केला. काय का होईना सागर भाऊने कंप्लीट केला, मानलं पाहिजे. अख्खी चरबी विघळलेली आहे सागर भाऊ, वितळलेली आहे सागर भाऊंची.
किल्ल्यावरची पाण्याची टाकी आहेत, दोन पाण्याची टाकी. हा काय नाही, पाण्याची टाकी.
काय विशेष? पाण्याचे टाके आहेत.
काका, मला पण एक काठी पाहिजे. असं करायचं. ह्याला सोनं म्हणतात आमच्या इथं.
हा, आमच्या इथे पण सोनं म्हणतात त्याला.
दसऱ्याला वाटतं सोनं.
ते बघ, ते बघ, जय भवानी करते. आयला ही पोरगी लय भारी आहे.
जा परा तू सिगरेट हो,
बापरे.
तफक
तोहफा कबूल करो.
इथे मधमाशा आहेत हा, जरा सावकाश.
बॉय.
इथे आहेत वगैरे बाबा,
हे बघा, मधमाशाचे पोळे असतील, उगाचच रिस्क नको नको, तुम्ही खाली.
पुढे पण असेल. काहीच नाही. अवशेष किल्ल्यावरती लास्टचा पॉइंट आहे किल्ल्याचा. आहे तिकडे कोणतरी आहे ते एंडिंगला.
तिकडे काहीतरी असं ना.
आम्ही आता किल्ला उतरायला घेतलेला आहे. ही ज्ञानदीदी बघ कशी उतरते. चल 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 लावण्या. अच्छू अशू चू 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 चू, बसत नका जाऊ.
आपल्याला फक्त कोणी बोललं पाहिजे ना, मग ब्लॉक कर.
ही शेवटची मंडळी आता उतरते. ही शेपटी आहेत आमची सगळी.
आपला ड्रोन पाहिजे होता ना.
ड्रोन पाहिजे आपला. टकमक किल्ला उतरताना आलू दिसले. संदीप भाऊ आलू काढतात आहेत. संदीप भाऊने अचानक, कारण संदीप भाऊंना खूप सारी माहिती आहे झाडांची, झाडांबद्दल, कुठली झाडं, काय झाडं, त्या झाडांचे काय उपयोग.
अरे बापरे, एवढे आहेत ते.
आणि अचानक दिसली कुठली खाण्यायोग्य आहेत.
कुठली खाण्यायोग्य आहे?
आणि संदीप भाऊनी खूप सारी फळं आम्हाला खायला वगैरे दिली. वाव, त्यांची टेस्ट ना अमेझिंग होती.
दिली नाही असं नको.
संदीप भाऊ बरोबर ना? <laughs>
राईट वे.
अरे भरपूर आहेत. हो गेले एक.
अरे.